हाय, मी मनीषा. मनीषा लाईफस्टाईलमध्ये आज आपण पाहणार आहोत, आम्ही मैत्रिणी निघालो आहोत एल डी रिसॉर्टमध्ये. तर आमची कशी पिकनिक झाली ते पाहूया. आमच्याकडं असं एक कुपन होतं, तर त्यामध्ये आम्हाला फ्री कुपन होतं आणि जेवणाचे फूडचे पैसे आम्हाला तिथं पे करायचे होते. आणि आम्ही इथून केली होती बस. तर पहिले आम्ही बसचं असं छान उद्घाटन केलं, नारळ फोडला आणि आता आम्ही निघालो आहे एल डी रिसॉर्टला. तर चला पाहूया आमची कशी आहे पिकनिक.
बाय, आम्ही चाललोय पिकनिकला. बाय.
सहलीच्या शुभेच्छा.
बाय. मोरया मोरया, श्री स्वामी समर्थ.
अशा प्रकारे मस्त एन्जॉय करत आम्ही चाललो होतो. कधी गाण्याच्या भेंड्या तर गा कधी गाण्यावर डान्स. तर आमचे छोटे चिमुकले त्यात सहभागी झाले होते. हा आमचा छोटासा सिवंस, तोही मस्त एन्जॉय करत होता आणि त्याचाही डान्स तुम्ही पाहू शकता, तोही उई अम्मावर डान्स करत होता.
In two hundred meters, turn right onto Navapur Subhash Road. Take the next right onto Navapur Subhash Road.
आता येतात भाऊ. हे जा पुढे, देऊ का तिकीट? तोपर्यंत हे करून घ्या. आऊच, पाय गेले.
हाय.
आता आम्ही पोचलो रिसॉर्टमध्ये. तिथे आमचे हातावर असे बँड बांधण्यात आले. आतमध्ये गेल्यावर फूडचे पैसे आम्ही आधी पे केले. त्यानंतर एक रूम घेतला. तिथे आम्ही छान फ्रेश झालो. बॅग वगैरे रूममध्ये ठेवल्या आणि त्यानंतर लगेचच नाश्ता करायला गेलो, कारण नाश्त्याचा टायमिंग सकाळी अकरा वाजेपर्यंत असतो आणि आम्हाला पोचायला साडेदहा वाजले होते. नाश्त्यामध्ये होतं मिसळपाव आणि पोहे. तर आम्ही सर्वांनी नाश्ता केला. त्यानंतर परत रूममध्ये जाऊन कपडे चेंज केले आणि आता आम्ही निघालो आहे वॉटर पार्कमध्ये. तर आपण पाहूया वॉटर पार्क कसा आहे. तर प्रया आणि यास्मिन तुम्हाला हाय करताय. हाय. साचीही तुम्हाला हाय करते, माझी मैत्रीण आणि मी. तर आता आम्ही सर्व मिळालो आहे. तर आता हे आपण आहोत वॉटर पार्कमध्ये. तर मी तुम्हाला सगळ्या राईड दाखवते. तर फर्स्ट एंट्री केल्यावर राईट हाताला अशा भरपूर राईड्स आहे, छोट्या मोठ्या, आपल्याला लहान मुलांना खेळता येतील अशाही आहेत आणि मोठ्यांसाठीही आहेत. त्यानंतर हे पाणी साधारणपणे बघा आपल्या गुडघ्यापर्यंत येतं एवढंच आहे. त्यानंतर बाजूला जो तलाव आहे तिथे जास्त प्रमाणात खोलीचं पाणी आहे, तिथे लहान मुलांना अलाउड नाही. त्यानंतर मग पुढे जाऊन इकडेही भरपूर राईड्स आहे, तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या पण राईड्स आहे, छोट्या पण स्लाईड आहे आणि पाणीही जास्त खोल नाही, तर खूप छान आहे. त्यानंतर हे जे समोर आहे इथेही वर छोटासा एक पुलाव आहे, तर तोही मी तुम्हाला वरती चढून दाखवणार आहे. तर या साईडला ही जी आहे ही मोठी राईड आहे, पण आता सध्या ही बंद होती. तर आपण हे बाकीचा भाग पाहून घेऊया. पाहू शकता वरून कसं पाणी पडतंय ते. तर इथं असं दगडासारखं त्यांनी केलेलं आहे आणि खूप छान वाटते पाहायला. वरती असं मस्त आहे, आपण वरती चढून पाहूया कसं आहे ते. तर मी आता असं पायऱ्यांनी वरती चढली आहे. वाव, इथे तर गुफा आहे. मग गुफेतून एंट्री करून आपण आलो ह्या छोट्याशा स्विमिंग पूलमध्ये. तर हाय हॅलो, इथे एक छोटासा स्टॅच्यू आहे आणि इथून वर यामध्ये आपण वरती गेल्यावर अशा फुल स्लाइड दिसत आहेत आणि खूप छान नजारा आहे इथे, पाहू शकता तुम्ही. तर आम्ही या स्टॅच्यू लावला होता, त्याला हाय केले आणि मस्त इथे पाण्याखाली आम्ही भिजलो. तर खूप छान आहे हे. छोट्या मुलांना खेळण्यासाठी पाणीही कमी आहे, फक्त वरती जाताना लक्ष ठेवा, त्यांच्यासोबत जा तुम्ही. मग त्याच्यानंतर आम्ही छोट छान छान फोटो असे क्लिक केले.
खूप सुंदर ही पिकनिक होती आमची आणि सगळेजण मस्त आम्ही एन्जॉय करत होतो. तर इथे एक गोल्याचं पण छोटीशी हातगाडी होती, तिथून आम्ही असे गोळे घेतले लहान मुलांसाठी. छान असे झोका आहे इथे. तर आमच्या मुलींनी मस्त इथे झोका खेळल्या. त्यानंतर छोट्या चिमुकल्यांचे थोडेसे फोटो काढले. आणि हे पाहू शकता तुम्ही, वरती असं पाण्याने भरलेलं एक टब आहे, तो फुल भरला जातो आणि तो खाली अंगावर पडला जातो. आम्ही मैत्रिणी सगळ्याजणी खूप एन्जॉय करतोय आम्ही. पाहू शकता आमचा सगळ्यांचा उत्साह. आणि आता आम्ही सगळेजणांनी स्लाईडही घेतल्या. तर पूर्ण फोटो आपण दाखवू शकत नाही, जेवढे आपल्याला पॉसिबल आहे तेवढं आपण क्लिक क केलं आहे. इथे ह्या पाण्याच्या लहरी आहेत, तर इथे आम्ही मैत्रिणींनी छान एन्जॉय केला. आणि हा मला वाटतं दुपारी सव्वा एकचा टायमिंग होता आमच्यासाठी. तर एक वाजता चालू होतं, पण आज लहान मुलांची इथे पिकनिक आली होती, त्यामुळे आम्हाला थोडंसं तिकडं लेट सोडलं. आणि यानंतर जेवणाचा टायमिंग होणार होता, तर आम्ही इथं भरपूर धमाल केली, पाण्यामध्ये खूप खेळलो आम्ही अगदी लहान मुलाप्रमाणे. आणि थोडेसे इकडे आम्ही छान छान फोटो क्लिक केलेत मैत्रिणींसोबत. हे आमचं छोटंसं पिल्लू ओवी, हिने खूप धमाल केली, खूप पाणी खेळली ही. तर छान इथे खूप मस्त रंगीबिरंगी बी फुलं होती, ती तुम्हाला मी दाखवते. अगदी डोळे दिपून जातील एवढी सुंदर ही फुलं होती आणि फ्रेश वाटत होते खूप या फुलांकडे पाहून. खूप छान गार्डनिंग केलेलं होतं. तर आपण हे गार्डन पाहूया. मस्त हिरवंगार झाडं आणि ही रंगीबिरंगी फुले, कलरही फार सुंदर होते याचे. तर आमच्या ओवीला काही मोह आवरला नाही, तिने एक छोटंसं फूल तोडलं. तर खूप सुंदर असं वेगवेगळ्या रंगाची फुलं होती, तसेच फळझाडंही होती, केळी, हे पेरूचं झाड आहे, त्याला पेरू, नारळाचं झाड होतं. त्यानंतर या सगळ्या अशा मोठ्या मोठ्या राईड्स होत्या, पाहू शकता तुम्ही, खूप छान आहे. त्यानंतर झाली होती जेवणाची वेळ. जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. तर ज्याला व्हेज खायचं आहे त्याच्यासाठी फ्लावर बटाट्याची भाजी होती आणि नॉनव्हेजमध्ये चिकन चिली आणि चिकन होतं. तसंच व्हेजवाल्यांना शिराई होता आणि पुरी भाजी होती. त्यानंतर बॉबी होती तळलेली आणि स्लाईड होतं.
ही अशी फणसाची पण झाडं होती तिथं, तोडायला अलाउड नाही आहे. हा, आंब्याची झाडं, कैऱ्या आलेल्या होत्या त्याला, पाहून असं तोडायचं मन होत होतं खूप, पण आम्ही कंट्रोल केलं. तर छान आहेत ह्या खूप स्लाईड, खेळायलाही मस्त आहे, पाणी व्यवस्थित आहे. एकंदर चार ते पाच पूल आहेत वेगवेगळे, छोटे मोठे खोल, जसं मोठ्यांसाठी खोलवरचाही पूल आहे. सर्व एन्जॉय करून आम्ही निघालो आहे रिटर्न. परतीचा प्रवास परत आमचा गाण्यांनी चालू झाला. मस्त गाणी म्हणत होतो, मिळून नाचत होतो. असं खूप छान मैत्रिणींनी मिळून आम्ही एकत्र एन्जॉय केलं. वॉटर पार्क हा एक बहाणा होता, पण त्यानिमित्ताने आमची झालेली ही गोड पिकनिक. त्यानंतर आलो आम्ही जेवायला ऐरवलीमध्ये आणि तिथं आहे हे साई कुटीर ढाबा. तर तिथं आम्ही जेवण ऑर्डर केलं होतं, व्हेज थाली. मग छान सगळ्यांनी मिळून जेवण केलं. इकडे आम्ही थोडेसे फोटो काढले. फार सुंदर जेवण होतं. फक्त एकशे वीस रुपयाला ही थाळी आहे आणि खूप मस्त आहे, नक्की ट्राय करा. तर आता आमचं जेवण झालं. इथे थोडेसे फोटो आम्ही काढले आणि आता आम्ही निघणार होतो आपापल्या घरी. खूप थकलो होतो सगळे, पण छान एन्जॉय झाला होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.